दोस्ती तो एक इश्क है, जब नए दोस्त मिल जाते हैं तो पुराने भूल जाते हैं. जब नए दोस्त मिल जाते हैं तो पुराने भूल जाते हैं, मगर जब नए दोस्त ठुकराते हैं तो पुराने दोस्तों की याद आती है, तो पुराने दोस्तों की याद आती है.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. चांद तारों से बढ़ना है आगे, आसमानों से चलना है आगे, पीछे रह जाएगा ये जमाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील श्री वृद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे 2003च्या 12वी बॅचचे विद्यार्थी तब्बल 22 वर्षानंतर प्रथमच स्नेहसंमेलनानिमित्त एकत्र आले. पण मंडळी, हा स्नेहसंमेलन आयोजित करण्याचा प्रवास वाटतो तितका सोपा नव्हता. 22 वर्षापूर्वीच्या मित्रमैत्रिणींकडे ना फोन होते, ना टेलिफोन होता, ना कोणाचाही पत्ता ठाऊक होता. मात्र सर्वांना एकत्रित करायचे आणि मैत्रीचा उत्सव साजरा करून स्नेह संमेलन साजरे करायचे या उद्देशाने हेमा देशमुख, तानाजी कारखेले, निळकंठ कारखेले, दिगंबर कारखेले, विलास बोरुडे या मित्रांनी पुढाकार घेत श्री वृद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गाठले आणि तेथील जनरल रजिस्टरवरून सर्व विद्यार्थ्यांच्या नाव गावाची अद्ययावत माहिती मिळवली आणि सुरू केला मैत्रीचा नवा अध्याय.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे.
आज तब्बल 22 वर्षानंतर आमची 2001 ते 2003ची बॅच यांचं स्नेह संमेलन आम्ही इथे आयोजित केलेलं आहे. आणि ही जी कल्पना आहे ही गेली अनेक वर्षापासून माइंडमध्ये होती माझ्या. बऱ्याच जणांचे गेट टुगेदर होतात, त्यांचे स्टेटस पाहिले जातात, त्यावरून मला असं वाटायचं की आपले कुठेतरी गेट टुगेदर झालं पाहिजे. परंतु मग ह्याची सुरुवात मी केली. सुरुवातीला सर्वप्रथम मी वृद्धेश्वर हायस्कूलमध्ये व्हिजिट केली. व्हिजिट केल्यानंतर मग मी तिथे आमचे जुने जनरल रजिस्टर त्याचा फोटो मिळवला, मुलांचे कॅटलॉग मिळवले, त्याच्यावरून मग मला सर्व मुलांची नावं समजली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की शाळेने मला एवढं सहकार्य केलं की मला विद्यार्थ्यांचे जनरल रजिस्टर मिळाल्यामुळे मला विद्यार्थी कुठल्या गावातील आहे हे लगेच समजलं. त्यावरून आता सोशल मीडियामुळे जग खूप जवळ आलेलं आहे. मुलांची त्या गावाची नावं असल्यामुळे मला मुलांची नंबर फटाफट मिळत गेली. आणि मग आम्ही हे सर्व हे करून आम्ही काय केलं की हा कार्यक्रम करण्याचं आयोजित केलं आणि हा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे आम्ही पार पाडलेला आहे. माझे सर्व मित्रमैत्रिणी इतक्या वर्षानंतर आम्हाला भेटल्यामुळे खरंच खूप आनंद झालेला आहे.
तब्बल 22 वर्षानंतर तेच विद्यार्थी, तेच शिक्षक, तोच वर्ग आणि तेच ठिकाण. सुरू झाला पुन्हा एकदा श्री वृद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तिसगाव येथे 12वीचा कॉलेजचा वर्ग.
पण ही भूमिका, प्रत्येक भूमिका प्रामाणिकपणाने निभवा. गायनॅकॉलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करतो.
तब्बल 22 वर्षानंतर प्रथमच एकत्र आलेल्या मित्रमैत्रिणींच्या आनंदाला तर अक्षरशः पारावार उरला नव्हता. गप्पा गोष्टी, सुख दुःख आणि हितगुज करताना व 22 वर्षातील प्रवास एकमेकांना सांगताना प्रत्येक जण स्वतःला विसरून गेला होता.
मी आता सध्या मुंबई ठाणे जिल्ह्यामध्ये सिटीला पोलीस म्हणून कार्यरत आहे आणि मी आज ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून सुट्टी टाकून आलो आणि दिवसभर मला इतके फोन आले की मी एकही फोन अटेंड नाही केला, कारण मी इथल्या कार्यक्रमात एकदम खूप असा दंग होऊन गेलो का मी कुठलंहीच भान राहिलं नाही मला की मी सुट्टीवर आहे काही काय आहे, मला आलेले फोन अटेंड करावं, वरिष्ठांचे असतील की अधिकाऱ्यांचे असतील, मी त्याचा काही विचार न करता कुठलाही फोन अटेंड नाही केला आणि फक्त माझ्या मित्र आणि मैत्रिणीमध्ये खूप दंग होऊन गेलो.
आज आम्ही ते म्हणजे 20-22 वर्षापासून एकत्र येण्याचा प्रयत्न करीत होतो, तर आज आम्ही एकत्र आलो. इतका आनंद वाटला की आज तो आनंद ह्या गगनातसुद्धा मावणार नाही. आम्ही सगळ्या मुली मुलं सगळे एकत्र गप्पा मारल्या, गोष्टी केल्या आणि आज एवढ्या मुली मुलं भेटले, एवढा आनंद वाटला की ह्या आनंदापुढे घरच्या कामाचा विसरच पडलेला आहे. घरच्या कामाची काहीच आशा नाही, पण या मुलं मुली भेटल्या यांची प्रेरणा आम्हाला आयुष्यभर राहणार आहे. याच्यासाठी मी कसलाही विचार केला नाही आणि बिनधास्त गेट टुगेदरसाठी हा आनंद लुटला आहे.
राज्याच्या कानाकोपऱ्यात विखुरलेले 2003च्या बॅचचे विद्यार्थी तब्बल 22 वर्षानंतर प्रथमच एकत्र आले होते. मात्र सध्या भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर सीमेवर आणि देशाच्या संरक्षणासाठी तैनात असलेल्या जवानांना मात्र स्नेह संमेलनात प्रत्यक्ष सहभागी होता आले नाही. यावेळी या जवानांनी आपल्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संपर्क साधला. यावेळी संपूर्ण वातावरण भावूक झाले होते.
खास करून गेल्या 2-1 महिन्यापासून कार्यक्रमाचं नियोजन चालू होतं. सगळे मित्र मिळून करत होतो आम्ही आणि मला विचारून केलं होतं, ठीक आहे, तुमची सुट्टी कधी आहे, तुम्हाला कधी यायला जमल, मी त्यांना टाइम दिला होता. पण ऐन टायमाला सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या सिच्युएशन थोडी ठीक नाही आहे. मी CRPF सुकमामध्ये डिप्लॉयमेंट आहे माझी आणि माझी बदली आता जम्मू काश्मीरमध्ये झाली आहे, तर त्याच्यामुळे मला काही यायला जमलं नाही आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना पहिलं तर सॉरी आणि आज सगळ्यांना व्हिडिओवरती बघून, हे नियोजन बघून खूप आनंद वाटतोय.
कुणीही सुट्टी न घेता अलर्ट राहणे हा मेसेज असल्यामुळं मला येता येत नाही. प्लस एक फोर्स माझ्या अंडर असल्यामुळं ते पण जबाबदारी असल्यामुळं मला सॉरी निघता.
आज आमचं तब्बल 22 वर्षांनी गेट टुगेदर झालेलं आहे. खूप जुने मित्र आज या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्या मित्रांना बघून खूप खूप आनंद झाला आहे आणि तब्बल 22 वर्षानंतर जे पाखरं उडून गेले होते ते आज परत घरट्यात आले आहेत आणि आज आम्हाला ते भेटलेले आहेत. खूप खूप आनंद वाटत आहे.
खूप आनंद वाटला. आज आम्ही सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील शिक्षक, पोलीस, इंजिनियर अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. परंतु आज या ठिकाणी सर्वांना आम्ही भेटलो, सर्वांचे सुखदुःख या ठिकाणी आम्ही व्यक्त केले आणि त्यामुळे आम्हाला आज खूप आनंद झालेला आहे. आणि असाच गेट टुगेदरचा कार्यक्रम हा दरवर्षी व्हावा अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि असं आम्ही ठरवलेलं आहे की हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करणार.
स्नेहसंमेलन म्हटलं की स्नेहभोजनाचा बेत तर आलाच. कल्याण विशाखापट्टणम महामार्गावरील तिसगाव येथील हॉटेल न्यू माऊलीचे संचालक विक्रमराव ससाने यांनी स्नेहभोजनाचा खास बेत आयोजित करत सर्वांनाच तृप्त केले.
वर्षानंतर आम्ही एकत्र आलो आहोत, पण यामध्ये असं वाटलं की आम्ही तेव्हाचे 12वीच्या आत्ता आहोत. म्हणजे आम्ही आमचं सगळं जे 22 वर्ष आहे ते पूर्ण तिथे शाळेत गेलो, विसरून गेलो आणि खूप जास्तच असा आनंद झाला आम्हाला, खूप सर्वांना आनंद झाला.
सर्व मित्रमैत्रिणींच्या चेहऱ्यावरचं हसू बघूनच आम्ही सर्व म्हणजे एकदम विसरून गेलो आणि खूप खूप असं वेगळं असं आश्चर्य झालं आम्हाला की हा चेहरे बदललेत, पण त्या चालण्याची, बोलण्याची जी त्यांची म्हणजे व्यक्त होण्याची जी पद्धत आहे ती तशीच आहे किंवा मग नॅचरल माणूस जो असतो तो प्रत्यक्षात तसाच आहे, हे बघून खूप छान आणि आनंद वाटला.
श्री वृद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील 2003च्या 12वीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी तब्बल 22 वर्षानंतर आपल्या 85 पेक्षा अधिक मित्रमैत्रिणींना एकत्र करत स्नेहसंमेलन साजरे करत पाथर्डी तालुक्यात नवा इतिहास रचला आहे. तब्बल 22 वर्षानंतर मैत्रीचा आनंदोत्सव साजरा करणाऱ्या या सर्व मित्रमैत्रिणींना जिंदगी न्यूज नेटवर्कचा मानाचा मुजरा. श्री वृद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तिसगाव व हॉटेल न्यू माऊली तिसगाव इथून प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. चांद तारों से बढ़ना है आगे, आसमानों से चलना है आगे, पीछे रह जाएगा ये जमाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.